नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण उकडीचे मोदक आणलेले आहेत तुमच्यासाठी. मी रेसिपी घेऊन आले आहे उकडीच्या मोदकाची, ती पण गव्हाच्या पिठाच्या उकडीच्या मोदकांची रेसिपी आपण आज बनवणार आहोत. तर याआधी आपण आता ओरिओचे मोदक दाखवलेले आहेत, चॉकलेट मोदक झालेले आहेत, परत आपण तांदळाच्या पिठीचे उकडीचे मोदक बनवलेले आहेत, त्यानंतर बेसनचे मोदक बनवले आहेत. तर आज आपण उकडीचे मोदक बनवूया, ते पण गव्हाच्या पिठाचे. चला तर मग पटकन सगळ्यात पहिल्यांदा आपण सारण तयार करून घेऊया. तर गॅसवरती मी कढईमध्ये 1 चमचा तूप ओतले आणि त्याच्यामध्ये आपण ओलं खोबरं घेतले, ते मस्त असं कंटिन्युअसली एक 3 ते 4 मिनिटं त्या तुपामध्ये मस्त परतवून घ्यायचं.
तर हे खोबरं तुपामध्ये परतल्यानंतर काय होतं की नंतर आपल्याला ते कच्चं कच्चं अजिबात लागणार नाही, तर व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि त्यानंतर मग याच्यामध्ये मी गूळ टाकत आहे. तर गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडासा कमी जास्त यामध्ये करू शकता. तर गूळ सुद्धा भरपूर घातला तरी सुद्धा मोदक खूप छान लागतात. सप्पक मोदक खाण्यापेक्षा हे गोड मस्त मोदक खाल्लेले कधी पण छानच. तर हा गूळ आपण व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. हे सुद्धा आपल्याला गूळ टाकल्यानंतर कंटिन्युअसली हलवत राहायचं, म्हणजे व्यवस्थित ते मिक्स पण होईल आणि खाली चिकटणार सुद्धा नाही. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आपलं मस्त असं हे सारण आता तयार झालेलं आहे. तर हे आता आपण साईडला ठेवून देऊया. तर ही कणिक मळताना मी दाखवलेली नाही आहे, कारण ऑलरेडी आपल्याला चपातीच्या पिठाची जी कणिक असते त्याच पद्धतीने आपल्याला हे कणिक लागणार आहे. त्यानंतर ते मस्त असं मोठा गोळा घेऊन मी अशी मस्त मोठी एकदम अशी चपातीसारखा गोळा लाटून घेतलेला आहे आणि त्यानंतर एका वाटीच्या साहाय्याने आपण त्याचे गोल गोल असे हे भाग करणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय या पद्धतीने आता आपण करून घ्यायचं. तर हे अशा पद्धतीने झालेलं आहे, खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त असं जाडसर सुद्धा नाही, एकदम मीडियम साईजमध्ये. त्यानंतर आपण तयार केलेलं सारण याच्यामध्ये भरपूर ठेवायचं, भरपूर याच्यामध्ये भरायचं, जेणेकरून मोदक हा छानच लागला पाहिजे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व हे आता हे भरून घेऊया. तर सारण भरताना अजिबात कंजूसपणा करायचा नाही. तर ज्या ज्या पारीत आपल्याला थोडंसं सारण कमी वाटेल त्याच्यामध्ये आपण आणखीन थोडंसं ॲड करायचं आणि मस्त असं सारण भरपूर त्याच्यामध्ये घालायचं. आणि त्यानंतर मग आता आपण रेग्युलर आपण मोदक जसे बनवतो तसे मोदक बनवत आहोत. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर याच पद्धतीने आपल्याला मोदक सर्व बनवून घ्यायचे. तर हा बघा मस्त असा सुंदर हा मोदक तयार झालेला आहे गव्हाच्या पिठाचा. तर याच पद्धतीने आपण सर्व मोदक आता बनवून घेऊया. आणि त्यानंतर आपण एका चाळणीमध्ये पाणी घेऊन त्याच्यावरती एक चाळण ठेवून मस्त असं याला एक 5 मिनिटाची वाफ द्यायची आणि त्यानंतर आपले मस्त असे उकडीचे मोदक तयार होणार आहेत. तर तुम्ही बघू शकताय किती छान त्याच्या कळ्या सुद्धा एकदम इझिली पडत आहेत. चला तर मस्त अशी वाफ देऊन झालेले आणि आपले उकडीचे मोदक खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर या पद्धतीने आपले मस्त असे गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक छानसे बनवून झालेले आहेत. तर तुम्ही गणपती बाप्पासाठी हा प्रसाद दाखवू शकता.
जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. यानंतर अजून खूप छान छान मोदक तुम्हाला बघायला मिळतील जोपर्यंत बाप्पा आपल्या घरी आहेत तोपर्यंत. Thank you.